नमस्कार मंडळी, मी Apeksha, Marathi contentcreator. सकाळी सकाळी ना उठल्यावर मी पहिल्यांदा ना काय करते तर खिडकी ओपन करते. त्याच्यामुळे काय होतं ना, फ्रेश एअर जे आहे ना ती आतमध्ये येते आणि त्याच्यामुळे अजून प्रसन्न वाटतं. तर इथे ना आमचा नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला होता, पण फक्त आईंचा नाश्ता बाकी होता. तर ना आई आल्या होत्या बैठकीवरून, म्हणजे त्यांना ना यायला उशीर होतो आणि थर्सडेला ना त्या बैठकीला जातात. तर त्याच्यानंतर ना ते आल्याच्या नंतर त्यांच्यासाठी ना मी छानपैकी गरमागरम इडली डोसे जे काय आहे ना त्याचा नाश्ता त्यांना तयार करून दिला. इतकी जास्त थंडी असून सुद्धा ना खूप छान पीठ भिजलं गेलं होतं. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट इडली आणि डोसेसुद्धा झाले होते. तर आईंना नाश्ता दिला आणि त्याच्यानंतर ना मला जायचं होतं जरा बाहेर, म्हणजे दोन तीन कामं होती. तर तुम्ही बघू शकता आईंचं ना थोडासा मूड ऑफ होता, कारण ना त्यांची दाढ जी आहे ना खूप जास्त दुखत आहे. तर त्याच्यावर ना आपला नेक्स्ट व्लॉग येणार आहे. त्यांची दाढ जी आहे ना ती एकदम ओके झाली आहे. खूप डॉक्टर केला तरीही फरक पडला नाही. तर ती कशामुळे ओके झाली ना ते तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. त्यासाठी नेक्स्ट व्लॉग जो आहे तो नक्की बघा. तर मी पहिल्यांदाच म्हणजे ना एकदम पहिल्यांदाच म्हणजे माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली आहेत आणि पहिल्यांदाच ना मी सुरण आणलं होतं मार्केटमधून. तर सगळ्यात आधी ना त्याची रेसिपी मी चेक केली, त्याच्यानंतर सुरणचे काप वगैरे सुद्धा बघितलं होतं. तर खूप छान टेस्टी झालं होतं. पण खूप जणांचं असं असतं की सुरण जे आहे ना ते थोडंसं त्याने घसा असं कापतो वगैरे, तर ग्रेव्हीमध्ये तर आम्हाला वाटलं नाही, पण सुरणचे जे काप होते ना त्याच्यामध्ये थोडासा त्रास झाला. पण ठीक आहे, चला सुरणची टेस्ट पण केली. लग्नाच्या आधी कधीतरी खाल्लं होतं मी आणि त्याच्यानंतर लग्नाच्या नंतर अशी छानपैकी भाजी आणि सुरणाचे कापसुद्धा केले. तर खूप छान असं टेस्टी झालं होतं दोन्हीसुद्धा. मंडळी, कधी कधी ना आपण ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्यासुद्धा आणून बघितल्या पाहिजे, ते कशा लागतात, त्याची टेस्ट कशी आहे. आणि सुरणाचे तर ना खूप जास्त फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. तर त्याचे जे काही फायदे आहेत ना तुम्ही ते गुगलवर एकदा नक्की चेक करा. आणि त्याचबरोबर ना आता मी सुरणाचे कापसुद्धा केले होते आणि छानपैकी ना मच्छीसारखेच फ्राय केले होते. इतके सुंदर ते लागत होते आणि एकदम कुरकुरीतसुद्धा झाले होते. तर घरामध्ये सुद्धा ना सगळ्यांना ते खूप जास्त आवडले. तुम्ही सुद्धा ना सुरणाचे काप ना अजून खाल्ले नसतील ना तर नक्की एकदा सुरण घेऊन या मार्केटमधून आणि त्याच्यानंतर ना असे काप जे आहेत ना ते नक्की करून बघा. खूप छान फिश फ्राय सारखे एकदम छान कुरकुरीत होतात. चला तर मंडळी, आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जर बघत असाल ना तर फॉलो करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.